नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जान्हवी किल्लेकर मराठी इंडस्ट्रीमधील लोकप्रिय अभिनेत्री आहे. जान्हवीने Bigg Boss Marathi season 5 मध्ये सहभाग घेतला होता. त्यामध्ये ती शेवटपर्यंत पोहोचली होती. अशातच आता तिने Bigg Boss Marathi season 5 मधील स्पर्धकांबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. Bigg Boss Marathi season 5 मध्ये मराठीतील अनेक लोकप्रिय स्पर्धक सहभागी झाले होते, तर काही लोकप्रिय इन्फ्लुएन्सर देखील सहभागी झाले होते. त्यापैकीच एक म्हणजे सूरज चव्हाण, जो नंतर या कार्यक्रमाचा विजेता ठरला. बिग बॉस मराठीच्या घरात असताना सूरज बरोबर बऱ्याचदा जान्हवीचं भांडण झालं होतं, परंतु ती घराबाहेर आल्यानंतर सूरजचं लग्न ठरल्यानंतर त्यांच्या लग्नाला गेलेली. अशातच आता तिने ती बिग बॉसच्या घरात असताना त्याची शत्रू होती तरी त्याच्या लग्नाला गेलेली, परंतु घरात असताना जे त्याला त्यांचा मुलगा भाऊ मानायचे ते कुठे गेले आहे? त्यांना त्याला आशीर्वाद देण्यासाठी सुद्धा त्याच्या लग्नाला जाणं महत्त्वाचं वाटलं नाही, असं तिने म्हटलं आहे. दरम्यान सूरज चव्हाणने काही दिवसांपूर्वी बारामतीत त्याच्या गावी थाटामाटात लग्न केलं. त्याच्या लग्नाला त्याच्या चाहत्यांनी प्रचंड गर्दी केलेली. बिग बॉस मधून फक्त जान्हवी त्याच्या लग्नाला गेलेली. त्यावेळी तिचे सूरजच्या लग्नातील फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले होते. अशातच आता तिने सूरजला बिग बॉसच्या घरातील त्याचे मित्र त्याच्या लग्नाला येतील असं वाटलेलं, पण कोणीच आलं नाही असंही म्हटलं आहे. यावेळी तिने काही स्पर्धकांबद्दल त्यांच्या नावाचा उल्लेख न करता वक्तव्य केलं आहे. जान्हवी म्हणाली, साखरपुडा, हळद आणि लग्न सगळं एकाच दिवशी झालं. तो तेव्हा मोबाईल घेऊनच बसला होता. मला म्हणत होता की जान्हवी बघ ना, याचा फोन आलाय, पण मला आता इथे आवाज येत नाहीये. ते लोक आम्हाला यायला जमत नाहीये असं सांगण्यासाठी फोन करत होते कदाचित. त्यांच्याशी काही संपर्क होत नव्हता. मी त्याला सगळे येणार आहेत, माझं झालंय बोलणं असं त्याला दिलासा देत होते, पण कोणीच आलं नाही. जान्हवी याबद्दल पुढे म्हणाली, मला फार वाईट वाटलं होतं, कारण कोणीच आलं नव्हतं. मी नेहमी जसं स्पष्ट बोलते तसंच आज बोलणार आहे. जे लोक बिग बॉस मराठीमध्ये असताना म्हणत होते की आम्ही सूरजचं पालकत्व घेतो, माझा मुलगा आहे, त्यांचं सगळं पुढचं आम्ही करू असं म्हणत होते, त्या व्यक्तीने निदान सूरजला आशीर्वाद द्यायला तरी यायला हवं होतं. तो त्याच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस होता. बिग बॉस मध्ये आम्ही त्याचे शत्रू होतो, पण आम्ही परवडलो आणि त्याचे जे मित्र होते ते खोटे बोलून आज त्याच्या लग्नाला आले नाही. त्याला प्रचंड दुःख झालं असं म्हणत अभिनेत्रीने अंकिता वालावलकर आणि सूरजच्या पॅडी दादा यांना नाव न घेता त्यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.